नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती परभणी आवक एकशे सत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार रुपये, सरसंद्राई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, सरसंद्राई चार हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पालम आवक ऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे एक्कावन्न, जास्तीत जास्त चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक तेरा क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, सरसंद्र अडतीसशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एकोणतीस रुपये क्विंटल. बाजार समिती सोनपेठ आवक एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्राई चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.